नमस्कार, मी ज्योती माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करते. आजची रेसिपी खूपच सोपी आणि झटपट होणारी आहे. विशेष म्हणजे घरातील मोजक्या साहित्यामध्ये आपण ही बनवू शकतो. एखाद्या वेळेस घरात भाजी उपलब्ध नसल्यास आपण ही बनवू शकतो अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये. ती म्हणजे सर्वांना आवडणारी पनीर भुर्जी. माझ्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोनशे ग्राम मलाई पनीर घेतले आहे. मी याला मधून कट करत आहे म्हणजे किसण्यासाठी हे सोपे पडेल. मी या प्रकारे पनीर किसून घेत आहे. ही पनीरची क्वांटिटी दोन ते तीन घरातील सदस्यांसाठी पुरेशी आहे. अशा प्रकारे मी सर्व पनीर किसून घेतले आहे. आता मी इथे चार हिरव्या मिरच्या कापून घेत आहे आणि त्याचसोबत चार ते पाच लसूण पाकळ्या सोलून त्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेत आहे. ठेचल्यामुळे लसणाची टेस्ट खूप छान येते. आता मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापले आहेत आणि दोन मोठे टोमॅटो कापून घेत आहे. टोमॅटोमुळे पनीर भुर्जीला खूप छान टेस्ट येते. आता पॅनमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल घेतले आहे. तेल गरम झाले की त्यात एक टेबलस्पून जिरे टाकले आहे. जिरे छान तडतडले की त्यात कापलेला सर्व कांदा टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. तो हलका गुलाबी झाला की त्यात कापलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि परतून घ्यायचे आहे. लगेचच ठेचलेली लसूणसुद्धा त्यात टाकायची आहे. सर्व मिक्स करून घ्यायचे आहे म्हणजे लसणाची खूप छान टेस्ट येते. आता लसूण छान मिक्स झाली आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो छान मिक्स करून घ्यायचा आहे. तो छान शिजला पाहिजे. टोमॅटो छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता यात एक टेबलस्पून हळद टाकायची आहे आणि त्याचसोबत दोन टेबलस्पून लाल तिखट आणि एक टेबलस्पून गरम मसाला टाकायचा आहे. मी इथे गरम मसाला वापरत आहे, त्याऐवजी तुम्ही दुसरा कोणता मसाला, घरगुती मसाला वापरत असाल तर तोही वापरू शकता.
शेवटी दोन टेबलस्पून मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचे आहे. मी इथे पिंक सॉल्ट वापरले आहे. तुम्ही जर रेग्युलर व्हाईट सॉल्ट वापरत असाल तर त्यानुसार तुम्ही त्याचे प्रमाण टाका. आता हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. छान मिक्स करून झाले. आता यामध्ये आपण किसलेले पनीर टाकायचे आहे आणि सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. झाली आपली पनीर भुर्जी तयार. आता कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊया. बघा किती सोपी आहे रेसिपी, ते पण झटपट आणि कमी साहित्यामध्ये. ही पनीर भुर्जी तुम्ही गरमागरम चपाती, भाकरी किंवा पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता. घरी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.